नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diary आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवसांसाठी आले आहेत. आज एकादशीचा दिवस आहे आणि गणपती बाप्पांना उपवास असतो. तर मी आज गणपती बाप्पांसाठी
साबुदाण्याची खीर बनवत आहे. बनवायला अगदी सोपी आणि चवीला अगदी उत्तम आहे.
तर यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. या दुधाला आपण मंद आचेवर थोडं आटवून घेणार आहोत. जवळपास ते दूध अर्धा पाव तरी कमी होईल एवढं आपण त्याला आटवणार आहोत. हे दूध आटेपर्यंत आपण त्याला ढवळत राहूया, म्हणजे ते लागणार नाही. आता या खिरीसाठी मी साबुदाणा घेते आहे. साबुदाणा मी साधारणतः एक लहान वाटीभर घेतलेला आहे आणि या साबुदाण्याला मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेते आहे. तर ह्या अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतलेला आहे साबुदाणा. याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी या साबुदाण्याला अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या खीरमध्ये टाकण्यासाठी मी काही वेलची घेतलेली आहे, त्याला मी बारीक करून घेणार आहे, थोडं कुटून घेते आहे. दूध आटेपर्यंत आपण सगळ्या या गोष्टी करून घेऊ शकतो आहे. तर मी इथे वेलची कुटून घेतलेली आहे. वेलची पावडर टाकल्यामुळे साबुदाण्याला अगदी छान सुगंध येतो, छान चव येते. इथे दूध आटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये धुवून घेतलेला साबुदाणा टाकणार आहोत. या साबुदाण्याला पण शिजायला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण त्याला थोडं शिजेपर्यंत ढवळत राहूया, जेणेकरून ते खाली बुडी लागणार नाही.
जवळपास पाच ते सात मिनिट मी ह्या साबुदाण्याला यामध्ये शिजू दिलेला आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालूया. साखर आपण आपल्या चवीनुसार आपल्याला किती गोड हवी आहे ती आपण घालू शकतो आहे. मी इथे एक ते सव्वा वाटी इथे साखर घातलेली आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती तुम्हाला गोड हवी आहे खीर ते त्या प्रमाणानुसार घेऊ शकता. आता आपण यात बारीक कुटून घेतलेली वेलची टाकणार आहोत. वेलची पावडर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला ही घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर याला स्किप केलं तरीही चालेल. आता आपण यात दुधामध्ये थोडंसं केसर टाकून मी ठेवलेलं होतं, ते थोडं दूध यामध्ये टाकते आहे, ज्याने आपल्या खिरीला थोडा रंग आणि चव दोन्हीही मिळेल. हे देखील टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हे नसेल टाकायचं तर तुम्ही याला देखील स्किप केलं तरीही चालेल.
रंग खूप सुंदर आलेला आहे या खीरला आणि सुगंध पण खूप छान येतो आहे. आता यामध्ये मी काही बदामाचे काप टाकते आहे. बारीक कट करून घेतलेले होते. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तुम्ही ते टाकू शकता. यामध्ये मी डाळिंबाचे दाणे टाकते आहे. याने देखील चवीला खूप छान लागते खीर आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. त्यानंतर मी यामध्ये थोडे ॲपल चिरून टाकते आहे, बारीक चिरून टाकायचे आहेत आणि काही केळीचे काप केलेले आहेत ते देखील यामध्ये मी टाकते आहे. हे फ्रूट्स टाकल्यानंतर आपल्या खिरेला खूप सुंदर असा रंग आणि चव दोन्हीही मिळते. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स आणि जे फ्रूट्स अवेलेबल असेल तुम्ही त्यापैकी कुठल्याही याचा इथे वापर करू शकता. तर इथे आपली खीर खूप सुंदर दिसते आहे, खूप छान कलर आलेला आहे तिला. आणि परत वरून त्यावर काही फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स टाकते, त्यामुळे आपली खीर ही खूप सुंदर दिसते आहे, खूप छान दिसते आहे आणि चव पण खूप छान लागणार आहे याची. तर आपली ही खीर अगदी रेडी आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आज गणपती बाप्पांसाठी या खिरेचा नैवेद्य होतो आहे आणि नक्कीच गणपती बाप्पालाही आवडणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.